washim जिल्ह्यातील mangrudpith तालुक्यातील एका शेतकऱ्याला शासकीय अधिकाऱ्याकडूनच मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अनुदान मागितल्याचा राग मनात धरून तालुका कृषी अधिकाऱ्याने शेतात जाऊन शेतकऱ्याला शिवीगाळ करत बुटाने आणि मातीच्या ढेकळांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत घेराव घातला. washim जिल्ह्यातील mangrudpith तालुक्यातील गोगरी येथील ऋषिकेश पवार या शेतकऱ्याने फळबाग लागवडीसाठी शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानासाठी अर्ज केला होता. मात्र गेल्या 4 महिन्यांपासून हे अनुदान रखडले असल्याने त्यांनी वरिष्ठ कृषी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा सुरू केला. याचाच राग मनात धरून मंगरुळपीरचे तालुका कृषी अधिकारी संतोष कांबळे यांनी थेट शेतात जाऊन शेतकऱ्याला शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. इतकेच नव्हे तर बुटाने आणि मातीच्या ढेकळांनी मारहाण करत खोट्या गुन्ह्यात अडकविण्याची धमकी दिल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितले.
फळबागचे याचं मी निवेदन दिलं होतं, 4 महिन्यापासून मस्टर मिळाले नाहीत त्यासाठी तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची टीम व माझ्या गावामध्ये ते फळबाग पाहण्यासाठी आले होते. मी तिथं गेलो, व्हिडिओ शूटिंग काढत होतो. त्यानंतर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी मी म्हटलं सर शिशी करून तुम्ही हे बंद करसान, तर तालुका कृषी अधिकारी म्हणले तू बोलू नको हरामखोरा. मला माझ्या आईवर घाणघाण शिव्या दिल्या आणि मला मारहाण केली. ते व्हिडिओज त्या सर्व काही दिसते. मारहाण करून मला बुटाने मारलं, त्या लेटरने मारलं, खाली पाडलं आणि मलाच खोटे गुन्हे दाखल करीन अशी धमक्या दिल्या. मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, पण त्यांच्या संगच्या जे कृषी सहाय्यक मॅडम होत्या ते म्हणत होत्या मी तुझ्यावर गुन्हे दाखल करतो, तू छेडखानी केली, हे केली, ते केली, त्याच्यामुळे माझ्यावर दबाव. आता माझ्यासोबत सर्व काही शेतकरी आहेत, त्यामुळे मी आता त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करत. त्यांनी सांगितलं आम्ही आमचा अहवाल कृषी आयुक्तांकडे पाठवलेला आहे, त्यांचं इथून निलंबनासाठी आम्ही अहवाल पाठवलेला आहे.
या घटनेची तक्रार देण्यासाठी शेतकरी पोलीस ठाण्यात गेले असता तिथेही संबंधित अधिकाऱ्याने दबाव टाकत धमकाविल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. शेकडो शेतकऱ्यांनी एकत्र येत washim जिल्हाधिकारी कार्यालयावर घेराव घातला. दोन्ही कृषी अधिकाऱ्याला त्वरित बडतर्फ करावे अशी ठाम मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. या प्रकरणाची दखल घेत जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी चौकशी अहवाल कृषी आयुक्तांकडे पाठविण्यात आल्याचे सांगितले असून दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचेही आश्वासन दिले आहे.
सदर प्रकरणाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतलेली आहे. त्याच दिवशी कृषी विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी देखील त्या घटनास्थळी भेट दिली आणि सखोल चौकशी केली आणि या संदर्भात अहवाल देखील सादर करण्यात आलेला आहे.
निलंबनाची मागणी करतायत शेतकरी.
प्रशासकीय कार्यवाहीस्तव अहवाल सादर करण्यात आलेला आहे. त्यावर जो निर्णय येईल त्यानुसार पुढची कार्यवाही करण्यात येईल. पण प्रशासनाने याची